नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे बघा पौर्णिमा आणि चिंचणी मायक्काच्या देवीला पण आम्ही आज जाणार आहे. मग ती आता वारी मागाय चालली आहे, वारी मागून यायची. आज मेन वारीचा दिवस असतोय आणि आम्ही नेमकं योगा योगाने त्याच दिवशी चाललोय बघा वारीला.
आज पौर्णिमा म्हणल्यानंतर आपल्या गावातल्या पहिल्यांदा मायबाया ठाणाला आपली काचोळी फिरवून आणायची असती, चार पाच घर मागून आणायची असती ती.
हा, लिंबाचा ढाळा दिलाय, निवद दिलाय बांधून आणि पाण्याची बाटली भरून दिली या.
लिंबाचा डाळा घेतलाय. आधी गावातलं घरातलं देव करायचं, नंतर मग आपण डायरेक्ट चिंचणीला, कर्नाटकात डायरेक्ट कारंड्या लाडीचे चांगले, शिंगू बिरूचे चांगले.
हा. चांग भले चांग भले.
चला येतो मागून.
हा, या जमा. आणि आमचं बघा चालू आहे ना काही का हात खरकटाचा आहे.
हा उरका तुम तुमचं उरका तोपर्यंत.
ये दिदा इकडं.
हा उरका तुमचं तोपर्यंत, मी आलो लगेच.
तिथं हे बघा, हे आमचं चालू आहे. बस इकडे. मी चपात्या भाजत होती, त्यांना निवद बांधायला आणि हे करायला गेली तिकडं, ती गेलीच.
सर मग
अगं तू भात काढला होता ना, मग ह्या बी निवदा भरायचा नाही, लावला असता फोटो.
तसंच ठेवलं तिथं मी त्याच्यातलंच भरलं.
लाट चपात्या झाल्या त्या, हो का, ही गोड चपात्या झाल्या त्या खाली इकडं हो का काढून ठेवले भुती बांधायला. एक एक आधी उष्ट करायच्या आधी. आणि कानोला कापण्या रात्री झाल्या ते, रात्री कानोला कापण्या केल्या.
मग कसं
आता धपाट्याचं पीठ हो का इथं मळून ठेवले. आता ही चपात्या झाल्या का धपाटी करून घेणार आहे. धपाटी झाली का मी भाज्याचं पीठ मळती, हिला भाजी टाकायला होती फोडणीला. भाज्याचं पीठ मळती तशी वांगी चिरून देते, पुन्हा ही वांग टाकते, मी भजी सोडते आणि चूल पेटवून चुलीवर बाजरीच्या भाकरी तळी लावून करते. लय हा अजून लय वेळ झाला बरं का. असू द्या, ह्यांनी म्हणलं आपल्याला काय एसटीन जायचं आहे का, लय आरी पडणार का. तरी रात्री मी झोप म्हणजे थोडासा डुलका खाऊन उठली बरं का. तवर ताईनं काय केलं, कापण्याचं पीठ मळलं, करंज्या केल्या निमी अर्ध्या, निमी अर्ध्या म्हणजे भरपूर केल्या, त्या थोड्याच राहिल्या होत्या. दिदी होती जागी त्यांच्यासोबत, तिच्यासोबत. पुन्हा उठून मी चांगलं तळस तर कापण्या हे करूस तर पुन्हा थांबली मग. पुन्हा हिनं सकाळी उठल्यापासून भाजी नीट केली, मसाला सगळं बारीक करलं, म्हणजे मिरची ही धपाट्याला, कोथिंबीर, लसूण तिनं रात्री सोलला होता. का ग आ थेट आला हाताला. ही बोट काढ कॅमेऱ्यावरचं.
नाही का
बघा हे भात केला, ह्यात फळं घातले ती पाच. निवदासाठी भात गडबडीनं शिजू घातला. ताई गेलती तिकडं बाहेर, तात्या आलाय, सोनू तात्या गेल्या वर्षी पण आलता देवाला, आणि ह्यावेळेस पण आलाय. बोट काढणार, ही बोट काढणार,
नाही ते दिसत.
मध्येच बोट घालते अंकिता बघा कॅमेराच्या.
अगं हात दुख बोट दुखायला लागली.
ताई घे ती कॅमेरा,
आता मला कसं दिसणार?
दे तात्याकडे दे कॅमेरा, जा दे दे.
जर तात्याकडे कॅमेरा, तात्याने आमचा कॅमेरा धरा एवढा.
पण ठेवावं लागेल खाली.
नाही दे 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 तुझा आंघोळ कर.
जा तिथं.
खाली ठेवावं लागेल ना मग.
बरं राहू दे, असं धरते.
त्यालाच घ्यावं लागेल.
ते थांबले धरा एखाद्या.
आणि अनुष्का बघा आमचे जेवण करते या.
ह्यांनी गेल्या तर वारी मागाय, आता वारी मागून येऊन आंघोळ करून गेल्या ते बरं का. आता राहिले तर लेकरांच्या ह्या आंघोळ्या.
तात्या
निवद बोन असते ही नाही का?
आ बोन बोन म्हणते ते.
निवद बोन बोन माया कधी
हा हा बोन तिथं असतं या.
मग इथं काय करता आपण?
ही भूती करायची
निवड भूती भूती करते
हा
किसनाबाईला वाहतो का आपण ती भूती ही.
भोती.
हा भूतीवर गाजर असतंय, धपाट असतंय, वांगा असतंय, पातीच ती वांगाच ते खा कांदा असतो पातीचा, पुन्हा चपाती असते त्या गोड गुळाच्या चपाती असते त्या,
हा.
धपाटी धपाटी धपाटी.
भजी असते मेथीची भाजी, खारवा खारवांग ना. हा धपाटी स्टार्टिंगला घेतली मी, धपाटी तेवढी माझ्या ध्यानात लगी राहते ती.
जी आवडते ती वस्तू राहते ना ग.
आता बघा भोती करते ती म्हणजे निवद बोनच असते ते एक प्रकारचं नाही का?
हम्म निवड बोन करते. लय करायचं अजून, निम्म झाले आता.
निम झाले हा.
आपल्याला दुपारच होती यायचं.
मी अजून राहिले.
हा वांग भाजी
लय राहिले भाकरी, धपाटी, भाजी.
मग तुम्ही दोघे दोघे हाव की वर की?
उरका जाऊ की, हे घरच्यासनी करून बी ठेवायला लागतंय ना, आपण नुसतं गेलं म्हणजे झालं का?
<laughs> हा बरोबर बरोबर.
हे घरच्यासनी घरी नाही, ह्याने काय खायचं आपण गेल्यावर?
<laughs>
ती आमची मोठी बहीण होत्या.
ताई पण नाही. अय मी मला येते लाटायला
नुसतं येतंय म्हणा येतंय, कराय काय येत नाही आणखी.
येते.
तो
मोन्या लय नाटक मारू नको.
ए भांडणं केलं काय झाले?
भांडणं काय करायची ते?
मोन्याला सांग, मोन्याला सांग.
नीट बस भांडी घालून. आणि ह्या इकडचा हात काढ, मध्येच हात घालते कॅमेरा तर नाही दिसत म्हणते.
तुला धरू वाट नाही वाटतं कॅमेरा.
पप्पाला म्हणली तुम्ही जावा पप्पा, मी कॅमेरा धरते. काय द्यायचे चपाती द्यायचे? पोळ्या कुठे केल्या त्या? चपाती द्यायचे ही गोड जरा किती
चपाती गोल बाय चपाती हो. साध्या चपात नाही ती केल्या.
साध्या बी ही साधेच चालू आहे की साधेच चालू आहे त्या.
कालवण कालवण कालवण
खावा दिवसभर. कालवण करायचं आता, कालवण साधं बी करू वाटाण्याचं आहे का नाही?
दोन कालवण करून ठेवा.
होय होय मॅडम, नुसतं खातच बसा येणार तुम्ही.
उद्या मग शाळेला न्यायला लागते.
शाळा उद्या आहे,
उद्या शिरा घ्यायचं का?
एवढे शाळेत तुम्हाला माहिती आहे काळजी तुम्हाला.
आम्ही घरी असल्यावर शाळा बुडवते.
बरं आता कोण बुडवती बस.
तुला बुडव म्हणली का?
उद्या सोमवार झाला आपल्या.
जरा असं शेंडा आणल्या आणखी तर शहाणा म्हणते ती काय? जरा मोठं झालोय आपण, जरा आता नीट राहावा. बारक्यापणी चांगली राहत होती ना, आणखी आता मोठी होईल तशी तशी करायला अशी. एक काम चार वेळा सांगावं तिला तेव्हा करते.
आणि मित्रांनो शिरगाव आहे तर महागारीच येते रे.
वय वय
<laughs> माघारी जातोय चपाती उलटायला लाटायला उरक नाही चपाती.
लाटून तशी महागारी चपाती येते का तरी उरकले रे तरी.
दोघी असल्यामुळे उरकलं. कधी लाटायचं तर कधी भाजायचं, भाजत बसलं का लाटायचं राहतं आणि लाटत बसलं का भाजायचं.
तुझा भंडारा पुस गया.
मला तर लावलंच नाही अजून, मी बी गेली नाही.
आता गिळभर भंडाराच लावायचा आता.
आंघोळ केली का?
आंघोळ केली की नाही?
पप्पा तिथं किलोभर भंडारा घेऊन उदार
मम्मी आणि तुला आंघोळ घालायची.
घालायची की ग.
मी घालणार.
खेळा खाऊ दे तिला, मातीत खेळू दे तिकडं, पुन्हा जाताना.
मोबाईल बघतीय का मातीत खेळतीय बघ आणि इकडे मोबाईल त्यात
दोनच राहिले कशात होती बघ.
घे की थोडं त्यात परत धपाट्या खायचं. कुठल्या काय खायचंय गुडल्या काय खायचंय?
बदल्या गोड चपाती खाऊन गेले बापून.
बापू कुठं तसं दिसत नाही, कुठं गेलाय नेमका?
तिकडं.
होय
आबाच्या तिकडे असेल, मागं फिरत असेल फिरत असेल. आलं म्हणजे गडबडच करणार आहे तर. भाऊजी येऊन थांबल्या तर या.
भाऊजी गेले तर एकटंच गेले ते बघ.
एकटंच गेले तर. मग कुटीवर लिंब आणले, त्या कुटीच्या डिकीतच आहे त्या पुन्हा आणली नाही ती घरात, आणली
आणले
म्हणून खाल्ली की.
नाही.
आणले की फ्रीज मध्ये ठेवले. पिशवीत आणून ठेवा,
फ्रीज मध्ये ठेव म्हणजे
प्लीज.
फ्रीज मध्ये राहील तसं.
आहे तर किचन काट्यावर ठेवा, म्हणजे आम्हाला ध्यानात राहते बांधायचं.
फ्रीज मध्ये.
तर पिशवीतलं गाजर ठेवलेच का नीटवर? एकच आणलं या भुती बांधायला खात्याली पोरं.
नाही ठेवलं. कांदा एक उपसून आणाय जाऊन कोणतरी.
मैं आणता हूँ.
आणता हो नाही आणती हो.
आणता हूँ.
तिकडचं पडायला वांग्याकडचं आणि कांदा ती पहिल्यांदा लावलेलं मोठं
ती पहिल्यांदा लावलेले मोठे झालेत आता.
मग त्यातलं झालं.
ज्याची पात काढली नाही ती कांदा घेऊन यायचा.
पाच फुटले काय नसतं होत तसं.
नाही दिसाय जरा बरा दिसतो ना घेतल्यावर.
आता प्रत्येक कांद्याची फोडणी मग त्याला डबल फुटलेल्या पात्या एक
किती आणू ताई?
एकच आण, किती आणायचं?
लगेच नाही पुन्हा त्याला अवकाश आहे, थांब.
थांब जरा मारतो का थोडं आंघोळ्या फांगोळ्या करा.
आणि तू घे पीठ खाली.
तू आता धपाटे करून जाते बाहेर भाकरीला, कारण भाकरी नाही झाली की अजून वरडच बसते ती.
हं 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 तू कर भाज्या इथल्या.
मी करते भाकरी.
ती दाखव पीठ. हो काही धपाट्याचं पीठ मळलंय बघा.
आयो धपाट्याचं पीठ.
तिळाचं म्हटलं ते पाव किलो झालं तिळाचं.
हाय.
तर चला मित्रांनो, आता करतोय धपाटी. तुम्हाला धपाटी बघायला भेटली तर ताईच्या व्हिडिओमध्ये भेटते कशी धपाटी करतोय. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.